नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी मैदान होते आणि नक्कीच त्या मैदानामध्ये कोणकोणते बैल येणार आहेत आणि नक्कीच ते मैदान एक आदत एक बैल असं आहे. नक्कीच या मैदानामध्ये आदतचं मैदान आहे म्हटल्यानंतर त्या आदतच्या मैदानामध्ये आत आपण एक अंदाजित संभावित एक वीस पैरे निवडलेले आहेत. पैरे चेंज पण होऊ शकतात, पण बघूया कोणते बैल कोणत्या बैला सोबत पळू शकतात. नंबर एकचा पैरा आहे खेड शिवापूर प्रवीण फौजी अंगापूर यांचा तेजा, तसेच तेजा अथर्व ऋषी मदने, अथर्व मदने आणि ऋषी मदने वाठार निंबाळकर यांचा माऊली. माऊली आणि तेजा ही उद्याच्या मैदानामध्ये जोडी पळताना दिसेल का? नक्कीच बघूया उद्याच्या मैदानामध्ये, उद्या अमरापूरच्या मैदानामध्ये. दोन नंबरचा पैरा कोण असेल? दोन नंबरचा पैरा आहे साई संदेश पवार यांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल या बैलगाडा क्षेत्रात आत्ता धुमाकूळ घालतोय असा हा चरेगावकरांचा स्वामी. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो चरेगावचा स्वामी काय पळतोय. चांगल्या चांगल्या मोठ्या गाड्या हरवण्याची धमक त्या बैलामध्ये आहे आणि नक्कीच तो तस ती कामगिरी उद्या करतोय की काय बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा साई संदेश पवार यांच्या शंभूला आणि चरेगावकरांच्या स्वामीला. तीन नंबरचा पैरा कोण असेल? तीन नंबरचा पैरा जो आहे आदत किंग मल्हार, एक नवीन खरेदी आहे या बैलगाडा क्षेत्रातली, खूप स्पीडनं पळतोय आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल वडकीकरांचा बनशी. बघूया, बनशी सुद्धा एक नामांकित बैल आहे, नक्कीच अनुभवी बैल आहे. बघूया ही कॉम्बिनेशन उद्या आदत किंग मल्हार आणि वडकीचा बनशी काय कशी जोडी पळते बघूया उद्याच्या मैदानामध्ये. चार नंबरचा पैरा कोण असेल? देगावकरांचा घरचाच साज पळताना दिसेल. एकदा पळालेली ही जोडी गुलालामध्ये राहिलेली, नक्कीच हीच जोडी पुन्हा एकदा पळताना दिसेल उद्या मैदानामध्ये. नक्कीच आपण बोलतोय सर्जा ए के फोर्टी सेवन देगावकरांचा घरचा साज आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सरपंच. हा त्यांचाच बैल बैल आहे बरं का. सरपंच आणि सर्जा ए के फोर्टी सेवन काय कमाल करते उद्या बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. पाच नंबरचा पैरा कोण असेल? पाच नंबरचा पैरा आहे सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सागर फौजी यांचा शाहीर. धोनी, सोन्या उर्फ धोनी काय फॉर्ममध्ये आहे तो बैल, सतत मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय आणि नक्कीच त्याला पैरा टॉपचा मिळाला नाही तर एक नंबर. तुम कोणतेही मोठं मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये करण्याची धमक त्या बैलामध्ये आहे की कुठल्याही साईडने टाका तुम्ही, आतनं झोपा, बाहेरनं झोपा, पब्लिकनं टाका, आत कुठनंही टाका, तो सोन्या उर्फ धोनी पळतोय तर पळतोयच. ज्याचा बैल पळतोय त्याचं नाव होतं. नक्कीच हा सोन्या उर्फ धोनी आणि शाहीर उद्या काय कमाल करतायत. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना. उद्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये या दोघांनी करावं.
सहा नंबरचा पैरा कोण असेल? सहा नंबरचा पैरा आहे आगा शिवनगरकरांचा आदत किंग लक्षा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल. आत्ताच एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला बारीक ड्रायव्हर, तसेच दुसरे दुसऱ्यांच्या सुद्धा नावा हा पळणारा हा रुबाब रुबाब आणि लक्षा. बघूया काय कमाल करतायत, कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे ही जोडी सारखी सतत गटून पळते आणि नक्कीच उद्या कमाल करते की काय, कारण की बारीक ड्रायव्हर यांचं नियोजन जे आहे ते परफेक्ट असतं. संबंध महाराष्ट्रात माहिती आहे सप्तहिंद केसरी असा त्यांचा मान आहे, त्यांना मान मिळालेला आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा रुबाब आणि आदत किंग आगा शिवनगरच्या लक्षाला. सात नंबरचा पैरा आहे चिंचनेरकरांचा, जो आत्ता सध्याला जो बैल चर्चेमध्ये आहे आदतमधला गणाभाऊ. हा गणाभाऊ पळताना दिसेल माळशिरसकरांचा सावकार. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो काय पळतो सावकार, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोच. एक हाती सामना फिरवण्याची धमक त्या बैलामध्ये आहे. नक्कीच उद्याच्या मैदानात गणाभाऊ आणि सावकार काय कमाल करतायत, चला मग बघूया. आठ नंबरचा पैरा कोण आहे? आठ नंबरचा पैरा आहे कोरेगावकरांची नवीन खरेदी म्हणजेच सागर बर्गे यांचा एक आदत बैल त्यांनी घेतलेला आहे, नवीनच बैल गरुडा नावाचा. आणि गरुडा पळतोय माळशिरसकरांच्या लकीसोबत. नक्कीच ही जोडी फायनलला राहिली होती, नक्कीच हीच जोडी पळताना दिसेल सगळ्या महाराष्ट्राला, कारण की खूप पळतोय हा गरुडा. नाव भारी आहे गरुडा. बघूया उद्या काय कमाला पळतोय, नावाला साजेस असा पळतोय की काय. नऊ नंबरचा पैरा आहे मसाईवाडीकरांचा रायफल डबल झिरो सेवन. मसाईवाडीकरांचा बैल आहे, चांगलाच बैल आहे हा. बघूया उद्या नावाला पळतोयस का नावाला साजेस असं पळतोय की काय. आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल ये पळशीकरांचा राजा. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. दहा नंबरचा पायरा आहे श्रंबे दीडवाघ वागडीकरांचा बाजा आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल अमरावती एक्सप्रेस सिकंदर. नक्की सिकंदर जो आहे तो अमरावतीवरून येतोय बैल, नक्की इथे सांभाळायला असतो लोकांच्याकडे, खूप छान पळतोय, आदतमधला बैल आहे. नक्कीच आदतमधली वासरं जे आहेत ते खूप छान पळ दाखवून सबंध महाराष्ट्रात मालकाचं नाव सबंध रोशन करतायत. खूप साऱ्या शुभेच्छा बाजा आणि सिकंदरला. अकरा नंबरचा पैरा जो आहे तो बुधावलेवाडीकरांचा दिव्या आणि त्याच्यासोबत पळायला पळताना दिसेल गोंदावलेकरांचा किसना. किसना सुद्धा चांगलाच पळतो. एकदा हा बैल पब्लिकनं पळालेला, समालोचकांनी याचं कौतुक केलं होतं, असा हा किसना गोंदवलेकरांचा. बघूया उद्या काय कमाल करतोय हा किसना आणि दिव्या. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. बारा नंबरचा पैरा कोण आहे? बारा नंबरचा पैरा आहे भाग्यनगरकरांचा ब्लॅक टायगर सर्जा आणि सर्जा पळताना दिसेल गंगोतीकरांचा भिवऱ्या या बैलासोबत. बघूया भिवऱ्या सुद्धा चांगला पळतो आणि सर्जा जो ब्लॅक टायगर म्हणून सो ओळखला जातोय भाग्यनगरचा असा हा. बघूया काय साज पळतोय उद्या. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना, उद्या फायनलमध्ये या दोघांनी सुद्धा राहावं.
तेरा नंबरचा पैरा कोण आहे? तेरा नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा आहे बरं का. अनबलवाडीकरांचा भीमा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल कोडोली सातारकरांचा पन्हाळा, जो आदतमधला आहे, चांगला पळतोय. जसा गरुडाचा करो गरुडा पळतोय कोरेगावमधला, तसाच पन्हाळा सुद्धा पळतोय सातारा कोडोलीकरांचा. कसं असतं, एखादा बैल पळतोय, एखाद्या मालकांना एक अनुभव असतो की बैल आदतमधला ज्यावेळेस पळत असतो मोठ्यापणी त्यांना माहीत असतं नाव करणार तर करणार. नक्कीच हा बैल पन्हाळासुद्धा चांगला पळतो. सबंध महाराष्ट्रानं याचा पळ बघितलाय, खूप खूप पब्लिकनंच म्हटलं तरी पळतो हा. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा भीमा आणि पन्हाळाला. चौदा नंबरचा पैरा कोण आहे? शाकीर पठाण यांचा जलवा, जे कालच गाडी जिंकलेली होती बघा, आदतमधली गाडी फायनलमध्ये राहिलेली. गर्णिकीचा राजा आणि विठ्ठल नाना यांच्या बैलाला सेमीमध्ये गटामध्ये पराभूत करणारी हीच ती गाडी पुष्पराज आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल शाकीर पठाण यांचा जलवा. जलवा जो आहे छत्रपती संभाजीनगर यांचा आहे. त्या बैलाचा इतिहास मी अगोदरच सांगितला महाराष्ट्राला, व्हिडिओ बघा तो जुना. त्या बैलाने जे सी बी जिंकले, ट्रॅक्टर जिंकलेत, मोठमोठी किताबं त्या बैलाने जिंकलेत. नक्कीच तो काल मला पण काय कळलं नाही ह्या जलवा कुठला आहे काय आहे. ज्यावेळेस मुलाखत बघितली त्यावेळेस कळायला ह्योच जलवा आहे. त्या जलवाच आपण कौतुक करत होतो, हाच जलवा आहे ना आपला आवडता बैल आहे जलवा. आणि मग काही लोकांनी मला पण ट्रोल केलं होतं की हा जलवा कुठला आहे काय आहे, पण नक्कीच कळायला असेल, काल कळायला असेल जलवा काय चीज आहे. पंधरा नंबरचा पैरा कोण आहे? जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि वाकसेवाडीकरांचा बाब्या. गुरु चांगला बैल आहे, सबंध महाराष्ट्र त्या बैलाला ओळखतो, चांगला पळतो, मालकाचं नाव सबंध महाराष्ट्रात त्या बैलाने केले. असा हा जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि बाब्या. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना सुद्धा. सोळा नंबरचा पैरा नांदेड सिटीकरांचा घरचा साज पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. ही गाडी घरचा साज पळवतात, घरचीच बैल पळवताना नक्कीच त्या घरच्या बैलांना खूप यश आहे. असा हा नांदेड सिटीकरांचा भारत आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल त्यांचाच आदतमधला सुंदर. सुंदर आणि भारतची उद्या जोडी नांदेड सिटीकरांची. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना की त्यांनी नाव संबंध महाराष्ट्रात करावं. सतरा नंबरचा पैरा पुन्हा एकदा येतोय, घरणिकीकरांचा राजाचं आगमन होतंय. काल गटाला पराभव झाला होता घरणिकीचा राजाचा, परंतु आज काय कमाल करतोय असा हा घरणिकी. उद्या सॉरी आज माझ्या तोंडात आलं, उद्या घरणिकीचा राजा काय कमाल करतोय. तो पळतोय मास्तर या आदत बैलासोबत. मास्तर सुद्धा चर्चेमध्ये आहे. नक्कीच उद्या हा पैरा जर जुळला तर काय खरं नाही. घरणिकीचा राजा सुद्धा टॉपचा बैल आहे. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा घरणिकीच्या राजाला आणि मास्तर या बैलाला. अठरा नंबरचा पैरा कोण आहे? अठरा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रात सतत नाव उंचीवरती आहे. स्वरा विजय मदने यांचा मथुर पळताना दिसेल आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आदत किंग स्पायडर. आता स्पायडर धुमाकूळ घालतो या बैलगाडा क्षेत्रात. स्पायडर आणि मथुर ही जोडी उद्या पळताना दिसेल.
एकोणीस नंबरचा पैरा कोण आहे? एकोणीस नंबरचा पैरा आहे संग्राम उदयसिंह पाटील यांचा घरचाच साज पळताना दिसेल तेजा आणि आदत किंग रुद्रा. कारण की आजकाल पैऱ्याला खूप अडचण येते म्हणून त्यांनी घरचीच बैलं तयार केलीत आणि नक्कीच कुठलंही मैदान असू द्या, आदत आदत मैदान असू द्या, दुशाचं मैदान असू द्या, ओपनचं मैदान असू द्या, तिथं घरचीच बैलं पळतात आणि चांगलीच बैलं पळतात. ही नक्कीच गुलालामध्ये राहतील उद्याही रुद्रा आणि तेजा. आणि शेवटचा पैरा वीस नंबरचा बापूशेठ आंबेकर वडकी यांचा आदत किंग पिस्टन. हा पिस्टन पळताना दिसेल आपल्याला जीवन ड्रायव्हर यांच्या निनामच्या सुंदर सोबत. जीवन ड्रायव्हर यांच्या निनामच्या सुंदरचा काल गटालाच पराभव झाला होता. नक्कीच ती भरपाई उद्या निघेल की काय. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या अमरापूर फाटीवरती जे मैदान होते आदतचं त्या बैलांना. धन्यवाद.